नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बहुजन विकास आघाडीचे बोईसर विधानसभेचे उमेदवार राजेश पाटील, पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा प्रचार दौरा आज बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वसई पूर्व विभागात आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्याचा मार्गक्रम टिवरी, राजीवली, मधुबन, फादरवाडी, भोईदापाडा, सातिवली, संतोष भुवन, बिलालपाडा, धानिव, नवजीवन, वसई फाटा, सोपारा फाटा, पेल्हार अशा पद्धतीने झाला. यावेळी सर्व पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, युवा विकास आघाडी, महिला विकास आघाडी व कार्यकर्ते हे आपापल्या विभागात एकत्र येऊन दौऱ्यात सहभागी झाले. या प्रचारादरम्यान माजी सभापती रमेश घोरकाना, माजी नगरसेवक सुनील आचोळकर, अजित भोईर, विनायक घोरकाना, मोहन महाडिक, अमित धवणे, चंदन सिद्दीकी, कीर्ती पुरोहित, विल्सन फर्गोस, माजी नगरसेविका आशा धुलसाडा, मिलिंद धुलसाडा, मॅक लोपिस, प्रकाश पाटील, कॅशियन लोपिस, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रचारादरम्यान उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी व राजेश पाटील यांना समर्थन करणाऱ्या नागरिकांनी "राजेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, फक्त शिट्टी शिट्टी शिट्टी" अशा प्रकारच्या विविध घोषणा करून प्रचार केला. तसेच यावेळी सातिवली गाव मंदिर येथे आमदार राजेश पाटील यांनी देवीचा आशीर्वाद घेतला. पाहुयात प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांमधला उत्साह.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो.
राजेश दादा, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी
शिट्टी, शिट्टी, शिट्टी.
शिट्टी शिवाय पर्याय नाही.
आम्ही एकनिष्ठ आहोत. आमचे लोकल उमेदवार आहेत, शेतकरी उमेदवार आहेत, आदिवासी कार्यकर्ता आहे. अशा प्रकारचा एक तुल्यबळ असा अ, तळागाळातला कार्यकर्ता हा आमचा उमेदवार आहे.
किती मताधिक्यांनी तुमचा विजय होण्याची शक्यता आहे?
आमचा आमची जी सीट आहे ती साधारण एक पन्नास ते साठ हजार मताने. म्हणून मतदारांना एवढंच आवाहन करू का आम्ही तुमच्याकडे जेव्हा मतं मागायला येतो तेव्हा आमचं काम घेऊन येतो. आम्ही तीनशे पासष्ट दिवस आमचे जेवढे कार्यकर्ते इकडे उभे आहेत ते लोकांच्या, नागरिकांच्या संपर्कात असतात. निव्वळ मत मागायला आम्ही जात नाही आहेत. आता बरेचसे पक्ष आहेत, ते फक्त मतं मागायला येतात. ते वर्षभर तीनशे पासष्ट दिवस कधीच दिसत नाहीत. तर कुठल्या गल्ली बोळात त्यांनी एक लाईट लावलेली नाही, कधी गटर साफ केलेलं नाही किंवा लहानसं एखाद्याचं राशन कार्ड पण बनवलेलं नाही. अशा प्रकारची लोक फक्त आणि फक्त मतं मागायला येतात. आम्ही आमचं काम दाखवून मतदान करतो. आमच्या हातून खूप कामं झाले आहेत. येणाऱ्या काळामध्ये विलंबित कामं असतील ती पण होतील. सातिवलीच्या या भागामध्ये या टोकापर्यंत पाणी आणलेलं आहे. बरीच भागात पाणी पोचलेलं आहे. आता येत्या काही महिन्यामध्ये संपूर्ण सातिवलीत माय भगिनी आमच्या लोकनेते हितेंद्र ठाकूरांनी ज्या स- योजना राबवलेत त्याच्यातून मुबलक पाणी आमच्या माय भगिनीला मिळेल.